लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या पुढच्या भागामध्ये आता ही नंदिनी रुसलेली असते, कारण आता का जीवा तिला सांगण्याचा प्रयत्न करतो की हे बघ, मी तुला ती के नावाची मुलगी आहे तर ते सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि तिच्याबद्दल सर्व काही सांगतो. तेव्हा आता नंदिनी त्याला स्पष्ट शब्दात म्हणते की हे बघा, मला तुमचा कोणताही पास्ट ऐकून घेण्यासाठी कोणताही आता इंटरेस्ट नाही. आत्तापर्यंत जे काही झाले ते झाले, कारण आता मला फक्त एकटीला राहायचं आहे. त्यानंतर मात्र आता नंदिनी खूपच दुखावलेली गेलेली असते. नंदिनीला आता कसं खुश करायचं यासाठी तो मात्र जीवा खूप प्रयत्न करत असतो आणि जीवा आता तिच्या आवडतं सँडविच तयार करतो. तेव्हा तो नंदिनीला म्हणत असतो की हे बघ, आज मी तुझ्यासाठी काय केले. तेव्हा आता नंदिनी म्हणत असते की आजच्या दिवशी मी नॉनव्हेज काही खात नाही. तेव्हा जीवा म्हणत असतो की अगदी मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवले. तेव्हा आता नंदिनी लगेच त्याला उत्तर देते की मी हे बघा खात तर नाही, परंतु मला आता इतर कुणाच्या हातचे खायचे आवडेल, परंतु तुमच्या हातचं मला नाही खायचे. आता हे ऐकल्यानंतर जीवाला वाईट वाटते, तरीसुद्धा तो स्वतःचं जे काही आता दुःख आहे तर तो आवरतो आणि नंदिनीला खुश करण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर आता इकडे सुद्धा सगळं काही सहन करून आता शेवटी काव्य ही स्वतः बदलायचा निर्णय घेते आणि त्यासाठी आता पार्थला काय हवं काय नको हे सगळं काही ती आता अगदी नव्याने करायला तयार होते. कारण ती पार्थला म्हणलेली असते की हे बघा, मला तुम्हाला माझ्या भूतकाळाबद्दल सांगायचं आहे. तर पार्थ तिला म्हटलेला असतो, हे बघ अगं, जर तू माझ्याबरोबर आता भविष्याची कोणतीही स्वप्न बघितली नाही, तुला माझ्या भविष्यात बद्दल काही कोणता इंटरेस्ट नाही, मग मी तुझा पास्ट जाणून काय करणार आहात, कारण मला त्याच्याशी काहीच नाही. त्यानंतर आता सकाळी हा पार्थ जायला तयार होत असतो, परंतु जेव्हा तो फ्रेश होऊन आल्याच्या अगोदर तर नंदिनी म्हणजे ह्या काव्याने मात्र आता त्याच्यासाठी मस्त सगळं काही अगदी तेथे व्यवस्थित ठेवलेले असते. त्याचा रुमाल वगैरे सर्व काही आता जे काही वस्तू लागतात त्या सर्व टेबलवर ठेवलेल्या असतात. पार्थ विचारतो की हे कोणी केलं, तर आता काव्या म्हणते की हे सर्व मी केले आणि तुम्हाला आवडेल का? मी स्वतःला बदलवण्याचं ठरवलेलं आहे, जे तुम्हाला आवडतं ते आता करण्याचं ठरवलेलं आहे. त्यावर आता पार्थ म्हणतो की हे बघा, दुसऱ्यासाठी बदलायची काही गरज नाही आणि जरीही दुसऱ्यासाठी माणसाने स्वतःला तर बदलवायचे नाही, त्याने त्याच्या दुसऱ्यासाठी सवयीसुद्धा बदलायचे नसतात आणि तुम्हाला बदलायची काही गरज नाही. आता असे म्हटल्यानंतर आता काव्यासुद्धा थोडीशी नाराज होते, परंतु तरीसुद्धा ती स्वतःची आजचा चूक आहे तर ती चूक स्वीकारून मात्र ती पार्थला आता जे काही आता नवऱ्याच्या हक्काने करता येईल ते सर्व काही करण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आता मित्रांनो, नंदिनी आणि पार्थ हे दोघेही जास्त दुखावले गेलेले असतात, ते पण केवळ जीवा आणि हे काव्या यांच्या प्रेमामुळे. आणि लग्नानंतर आता यांचं प्रेम कसं सुरू होतं, तेव्हा आता लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे आता डेली अपडेट्स पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.